नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाच प्रकारचे उमेदवार ज्या उमेदवारांना आरक्षण दिलं जातं, कोणते उमेदवार आहे? पहिलं महिलांसाठी तीस टक्के आरक्षण आहे, खेळाडूंसाठी पाच टक्के, प्रकल्पग्रस्त पाच टक्के, भूकंपग्रस्त दोन टक्के, पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना दहा टक्के. असं जे आरक्षण ह्या उमेदवारांना दिलं जातं, या उमेदवारांसाठी जागा कुठे कुठे असतात? महिलांसाठी अ ब क साठी आहे, खेळाडूंसाठी अ ब क आहे, त्यानंतर प्रकल्पग्रस्त फक्त क, भूकंपग्रस्त फक्त क आणि अंशकालीन फक्त क. मग या उमेदवारांना एखाद्या ऍडमध्ये जर जागा रिक्त राहत असतील त्याला कारण वेगळे असू शकतात. एकतर उमेदवार मिळाले नाही, एक दुसरं पासिंग क्रायटेरियामध्ये उमेदवार बसलेच नाही, तर अशा जागा रिक्तच राहतात की पुढे अनुशेष हा ओढला जातो, पुढच्या वर्षासाठी पुढच्या ऍडसाठी ओढला जातो का? थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे. बिफोर that ignite अकॅडमीकडून तुमच्यासाठी पुढच्या महिन्यात येणारी मोठी ऍड गट ब आणि गट क, ज्याला आपण कंबाईनची ऍड म्हणतो, यासाठी आपण अर्जुन थ्री पॉईंट झिरो ची बॅच चालू केली. या संदर्भात खाली स्क्रोल लाईनला नंबर ठेवून त्याला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. इग्नाइट अकॅडमीचा ऍप लगेच डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. आता माहिती घेऊया आपण ह्या पाच उमेदवारांबद्दल, संवर्गाबद्दल. एमपीएससी त्याच्यावरती म्हणणं काय बघा, एमपीएससीने काही काही जी आर तुम्हाला इथे शो केले, पाच प्रकारचे हे जी आर आहे. आता हे जी आर सगळे मी तुम्हाला दाखवत नाही, थोडक्यामध्ये मला काय सांगायचं समजून घ्या की हे पाच प्रवर्ग जे आहेत, ह्या पाच प्रवर्गाला म्हणजेच महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन, ह्या पाचही प्रवर्गांचं शेष अनुशेष जो आहे, जर यांच्याकरिता समांतर आरक्षणानुसार आरक्षित पदाकरिता सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास उपलब्ध न झाल्यास सदर पदाचा अनुशेष पुढे ओढण्यात येत नाही, हे महत्वाचं आहे. सदर पदे संबंधित सामाजिक प्रवर्गातील इतर उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात येतात. याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो, म्हणजे कसे भरण्यात भरले जातात बघा. उदाहरणार्थ उदाहरणार्थ मी घेतले प्रकल्पग्रस्त, एखादा प्रकल्पग्रस्त मी घेतो, प्रकल्पग्रस्त आहे बरोबर. या उमेदवाराची ओबीसी मधनं ओबीसी मधनं जागा किती आहे? फॉर एक्झाम्पल चार जागा आहे, ओबीसी मधनं चार जागा आहे. मग या चार जागेसाठी जर उमेदवार मिळाले नाही, चार जागेसाठी उमेदवार मिळाले तर हे पुढे ओढले जातात का? पुढे ओढले जात नाही. मग इथे काय केलं जातं, ह्या चार उमेदवारांचे जागा ह्या ओबीसी जनरल मधून भरल्या जातात. ओबीसी जनरल म्हणजे त्याच प्रवर्गामधून गुणवत्तेनुसार गुणवत्तेनुसार भरले जाणार आहे. हेच तुम्हाला लागू कोणाकोणाला आहे? सेम लागू आहे भूकंपग्रस्तला पण लागू आहे, सेम लागू महिलांसाठी आहे, सेम लागू तुम्हाला खेळाडूंसाठी पण आहे, खेळाडू प्रवर्गासाठी पण आहे, आणि सेम तुम्हाला लागू आहे पार्ट टाइम म्हणजे अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी पण लागू आहे. पाचही या समांतर आरक्षणाच्या जागा अनुशेषाने पुढे ओढल्या जात नाही, त्याच ज्या प्रवर्गातल्या जागा आहे त्याच प्रवर्गातील गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांमधून ह्या जागा भरल्या जातात. सो माझा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल तर नक्की कमेंटमध्ये मला कळवा. काही सजेशन असेल, काही सांगायचं असेल, काही प्रश्न असेल कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. जाता जाता सांगतो, ignite academy three point zero अर्जुनची बॅच चालू केली, लगेच इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून परचेस करा किंवा खाली नंबरवरती कॉल करा. तुर्तास थांबतो, खूप खूप धन्यवाद.